तर नमस्कार मंडळी मी प्रशांत गरवड तुमच्या सगळ्यांना स्वागत करतो शेतकरी राजाला युट्यूब चॅनल आज भारतीय अखिल भारतीय संघटनेची झाली त्या मिटिंगमध्ये सगळ्यांनी आपापल्या पद्धतीने मुद्दे मांडण्याचा प्रयत्न केला पण ज्यावेळेस लाईचा मुद्दा आला त्यावेळेस आम्ही आमचा मुद्दा मांडण्याचा प्रयत्न केला पण त्यावेळेस काही थोडक्यात घटना घडल्या काही लाईव्ह बंद करण्यात आलं किंवा काय आलं किंवा आज आपल्यासोबत अध्यक्ष आहेत युट्यूब संघटनेचे तर त्यांच्याकडनं सर्व प्रतिक्रिया जाणून घेऊया तर सडी भाऊ नमस्कार लोकांचे कॉल आले साधारण दोनशे अडीचशे कॉल झाले आणि सगळ्यांनी चौकशी केली की कसं आहे काय झालं नक्की तर खूप लोकांचे कॉल येत म्हणून हा व्हिडिओ काय झालं माहितीये का सकाळ अखिल भारतीय बैलगाडी संघटनेची मीटिंग चालू होती सगळ्यांनी साधक बाधक आपल्या आपल्या पद्धतीने चर्चा केली नियमावली बी चांगली व आणि कसं आहे शेवटी आपण कसं करत असतो की काय गोष्टी आपल्याला माहिती आहेत आता आम्ही जवळजवळ आठ नऊ वर्ष फिरतोय बैलगाड्याच्या विविध पैलू घेऊन तर काय काय मुद्दा मला मांडायचं होतं ठीक आहे मी वारंवार जात होतो पण आमची युट्यूब जी संघटना युट्यूब जे मंडळी जे काय काय व्यथा मला मांडायचं होतं तर मी ज्यावेळेस गेलो त्यावेळेस एक व्यक्ती त्यावेळेस त्यावेळेस व्यक्ती तो एवढ्या डिसरिस्पेक्ट फुली म्हणला मी आहो जाऊ करतो तुमचं काय आणि कसं आहे माहित आहे का ज्यावेळेस एखादा माणूस आपला डिसरिस्पेक्ट करतो ज्यावेळेस चांगलं बोलत नाही मी काय म्हणेन तुम्ही आदर देऊ नका पण ती व्यवस्थित भाषा पाहिजे ना असं कारण आणि मला काय काय जण म्हणले की तुम्ही ज्यावेळेस मुद्दा मांडत होता सगळे युट्यूबर त्यावेळेस हा माणूस काहीतरी टॉन्ट करायचा ठीक आहे टॉन्ट करू द्या पण मुद्दाच मांडून न देणं ही चुकीचं आहे ना म्हणून मी त्यावेळेस आवाज उठवला की नाही म्हणलं तुम्ही चुकीचं बोलताय म्हणजे क्रियेला प्रतिक्रिया मी दिली मी प्रतिक्रिया देणारा माणूस आहे मी आर्मी जे फौज आहेत त्यांचा मी हे म्हणजे मुलगा आहे प्रतिक्रिया देणार सातारचं रक्त आहे जर्नालिजम केलेलं आहे आणि नऊ वर्ष दहा वर्ष मी पत्रकारिता केले आहे क्राईम रिपोर्टिंग केलेलं आहे अनेक गुन्हेगारांच्या मुलाखती घेतल्या मुख्यमंत्री बसून साध्या शेतकऱ्याची मुलाखत घेतली त्यामुळे मुला मी अशा पद्धतीने ऐकून ना नाही घेऊ शकत आणि त्याच्यानंतर काय वरिष्ठ वरिष्ठ म्हणजे त्या पदाधिकाऱ्याला बोलू नका तो पदाधिकारी आहे बोलायचा अधिकार नाही आणि ज्या ज्या पद्धतीने माझ्याशी बोलायला गेले मी प्रतिप्रश्न केला तो पदाधिकार आहे तर मी कोण आहे हाच झाला विषय बघा एवढाच विषय आहे बाकी काय विषय नाही या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की मला नावं घ्यायची नाहीत कारण ना हा विषय इथं संपलेला आहे अनेक ज्येष्ठ मालकांचे कॉल आले जे आमचे सगळी मंडळी आहेत मार्गदर्शक त्यांचे कॉल आले हा विषय इथं संपवायचे फक्त मी एवढं सांगतो बैलगाडी क्षेत्र कोणाची एकाची मक्तेदारी होऊ शकत नाही तुमच्या माझ्यासारखं लोकांनी बोललं पाहिजे आता हे सगळे युट्यूबर माझे भावंड आहेत त्यांचाच मी आवाज उठवण्यासाठी बोलत होतो आज युट्यूब युट्यूबमुळे बैलगाडी क्षेत्र पुढे गेलेलं आहे जगभर पोहोचलेलं आहे तर त्यांचा आवाज दाबून म्हणजे नाही द्यायचा आपल्याला आणि ही सगळी कामं करते ही तुमच्यासाठी जे सामान्य बैलगाडी मालक आहेत त्यांच्यासाठी थोडं चुक होत असेल आणि माझ्याकुंड बी चुकी होत असेल त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो पण ज्यांच्या चुका होतात त्यांनी दिलगिरी मा, मोठ्या मनानं मागितली पाहिजे प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेसच मागा बैलगाडी क्षेत्र ज्यावेळेस दिलगिरी व्यक्त करतो का नाही माणूस त्यानं मोठं होत असत तर इथून पुढं वरिष्ठ असू अगदी युट्यूबर असू कुणी चुका होतील तर मागा माफी आणि कृपया बैलगाडी क्षेत्र वेगळ्या वेगळ्यावर अनावरणी होऊ नका म्हणजे तुमचा एक ठराविक कंपू करताय तुम्ही आणि कंपू करताय गट आणि त्या गटातल्या एखाद्या व्यक्तीला बोलला तर तुम्हाला राग येत आहे ही चुकीच आहे असं नको आता काय काही जण काय करणार मी हा व्हिडिओ मांडला त्याला ह्याला बायकॉट हा तालुका ह्या ह्या तालुक्यात मुलाखती घेऊन द्यायच्या नाहीत तिकडं ठीक आहे तुम्ही माझ्या पोटाव मारताय माझं घर ते जाऊ चालतंय मारा पोटाव तुम्हाला तो अधिकार आहे पण एवढं सांगतो तुम्हाला कधीही लक्षात ठेवा तुम्ही हा कंपू करून बैलगाडी क्षेत्र पुढे घेऊन नाही शकत सामान्यातल्या सामान्य जो सर्वसामान्य बैलगाडी मालक आहेत त्याला घेऊन चाला आता तुम्ही ठरवायचे म्हणजे आयोजकांनी किंवा सगळ्यांनी मला बोलवायचं का नाही आणि काय करायचं कारण मी बैलगाडीची सेवाच करत आलोय जशी अखिल भारतीय बैलगाडी संघटना आभांच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीनं सेवा करत आली त्याच पद्धतीने मी छोटासा हिस्सा आहे त्याच पद्धतीनं सेवा करत आलोय आता मला येतील कॉल येते सगळ्या गोष्टी येते ही करा आमच्या युट्यूब मित्रांवर बी दबाव व्हिडिओ डिलीट करा ही करा तर आता तिथे मी ठरवायचं पण आमची जी काम सामान्य साध्या साध्या घरातील मुलं आहेत कुणाला आई नाही कुणाला वडील नाही आणि अतिशय मुलं काम करतात आणि त्यांना तुच्छेत नाही तुझं काय तुझं काय का चल हे एक महत्वाचा घटक आहे त्याला बोलू द्या करू द्या मी बोललो ह्या संघटनेत खूप चांगले नियम झाले ती बैलगाड्याच्या इथंच आहे आता तुम्हाला मी बोललो वारंवार बोललो म्हणून तुला काय बोलायचं असं नाही मी संघटनेचे जे काय काय आमचे युट्यूब जे काय काय लोकांना स्टेज डेअरिंग नसतं ते मुद्द सांगत होतं आणि हे मुद्दा मांडत असतो मांडत होतो तर ठरवायचे आता फक्त मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आणि मार झाली नाही कुठं काय झालं नाही ती होणार नाही कारण अनेक लोकांच्या दुवा आहेत आणि असं असतं की जेवढा मी जमिनीवर आहे त्याच्यापेक्षा अजून खोलात आहे जादा खूप दहा वर्ष काम आहे माध्यमात सगळ्या प्रकारचे लोक ओळखीचे आहेत तर असलं नका करू सगळ्यांना घेऊन चला सगळ्यांनी एकत्र बैलगाडी क्षेत्र आपल्याला टिकवायचे आणि विशेष म्हणजे मक्तेदारी कुणाचीच होऊन द्यायची नाही संघटना ही अतिशय चांगल्या रीतीने काम करते आबांच्या नेतृत्वाखाली पण जर मक्तेदारी होत असेल आणि ह्या व्हिडिओ नंतरही मला टार्गेट केला असेल तर तुम्ही ठरवा शेवटी काय तुम्ही सर्व सोय सर्व प्रेक्षकांचं तर मी सगळ्यांना सांगतो मला काय नाही झालं फक्त जिथं कोणी एखादी कारशाही करेल तिथं आवाज उठवा बैलगाडी क्षेत्र हे सर्वसामान्यांचं आहे तुमच्या माझ्या सगळ्या लोकांनी एकत्र केले आबांच्या नेतृत्वाखाली चालू झाले पण जो कोणी म्हणेल जो कंपू करत असेल की हा माझ्या साइडचा हा म्हणजे हे हो झाला म्हणजे संघटना अशी नाही संघटना ही सर्वसामान्यांची आहे आणि मोठ्या मनानं मी संघटनेचा हिस्सा आणि आमचे सर्व युट्यूबर संघटनेचा हिस्सा म्हणूनच काम करणार पण एखादी चुकीची घटना घडली गाट तर आम्ही आवाज उठ उठवणार आणि कंपूशाही कुणी केली तर मी आहो मी जाणवीपूर्वक सांगतो काय गोष्टी पुढचा व्हिडिओ जर कोणी दबाव आणण्याचा प्रयत्न केला तर मी पुन्हा हा व्हिडिओ नावं घेऊन आणि विथ प्रूफ तर ही तुम्हाला विनंती करतो पण काय झालं नाही फक्त हीच सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनव बनवतो होतो माझ्या जे युट्यूबवर बंधू आहेत त्यांनी बनवला आणि तुम्हाला काय वाटते मीडियाला स्वतंत्र पाहिजे का नाही मीडियाला स्वतंत्रता पाहिजे का नाही का कोणाचा दबाव पाहिजे कारण लोकशाहीचा चौथा स्तंभ मीडिया आहे चौथा स्तंभ आहे युट्यूबर म्हणजे युट्यूबर म्हणजे असा कोण नाही लोक जसं लोकशाहीचा चौथा स्तंभ स्तंभ आहे तसं बैलगाड्याचा चौथा स्तंभ आहे आनंद दुःख वाईट चांगलं हे दाखवण्याचा प्रयत्न करतात काय गोष्टी माझ्याकुंडही चुकतात आमच्या बंधूंकडही चुकतात पण ह्याचा अर्थ नाही की तुम्ही त्यांना कमी लेखणं तुम्ही तुमच्या मुलाखती घेतल्या नाहीत म्हणून तुम्ही त्यांना बायकॉट करणं ही चुकीचं आहे ही चुकीचं आहे तर माझी नम्र विनंती राहत एखाद्या वेळेस मुलाखती राहती असेल बैलगाडी मालका। मालकांच्या अनेक बैलगाडी मालकांच्या मुलाखती राहतात तर तुम्ही समजून जावा एकच असतं अनेक घरं चालतात यांच्यातून आणि ह्या गोष्टीतून मुद्दा मांडायचे होते भरपूर आणि कुठल्या मुद्द्यासाठी मांडत होतं तेही तुम्हाला आत्ता मुद्दा मांड मांडतो मला मांडून दिल नाही तो मुद्दा मुद्दा होता की mm -hmm. आ, मुद्दा होता की असं जे ग्रुप असतात का नाही वेगवेगळे वेगळे वेगळे ग्रुप असतात अनेक बैलगाडी मालकांचे तर जो ॲडमिन आहे ऍडमिन एखाद्या कुठल्या त्या ऍडमिनच्या दुसऱ्या दुसऱ्या माणसानं चॅट केलं के किंवा कॉन्ट्रशियल मांडणं तर ती ऍडमिनची जरुरत आहे की त्या ग्रुप मधले सगळ्या गोष्टी काढून टाकणं उदाहरणार्थ कसं होतं एखाद्यानं शिव्या दिल्या तर ती ठेवल्या ना पाहिजे डिलीट केल्या पाहिजेत हे ऍडमिनचं काम आहे तो ऍडमिन वर दबाव पाहिजे अनेक बैलगाडी मालकांचे ग्रुप आहेत तर तो ऍडमिनवर दबाव करा प्रत्येकाने तो दबाव मांडा की आपल्याला चुकीचं काम काही जाऊन देता नाही त्याला जास्त काय बोलत नाही फक्त एवढं सांगतो सुखरूप आहे तुमचा आशीर्वाद आणि बैलगाड्या काय कमावलं तरी ही कमावले दीडशे ते अडीचशे कॉल झालं बैलगाड्याच्या प्रत्येक स्तरातून बैलगाड्या जाऊ द्या कला क्रीडा साहित्य अनेक राजकीय लोकांचे कॉल झाले आत्ताचे यस्पींचे कॉल झाले नक्की काय झाले म्हटलं ना काय नाही साहेब ना ना किरकोळ झालं तर आजो तुम्हाला मी एवढंच सांगू इच्छितो आपला ना मोठा करा एकमेकांचे वाद मिटवा आणि चांगल्या रीतीने आपण वागूया धन्यवाद